महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बोराडी ग्रामपंचायतीत एकवीसशे झाडांचे केले वृक्षारोपण. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत बोराडी ग्रामपंचायतीत एकवीस नोव्हेंबर रोजी भव्य वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. पर्यावरण संरक्षणासाठी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त श्रमदान करत एकूण एकवीसशे मोहगनी रोपांचे लागवड कार्य पूर्ण केले. या उपक्रमामुळे गावात हरित विकासाचा महत्त्वाचा टप्पा गाठला गेला. बोराडी सांगवी रस्त्यालगत वन विभागाजवळील उपलब्ध जमिनीवर प्रथम तार कंपाऊंड उभारण्यात आले. त्यानंतर संपूर्ण क्षेत्रात मोहगनी रोपांची नियोजनबद्ध लागवड करण्यात आली. मोहगनी हे कार्बन शोषण करणारे, हवा शुद्ध करणारे आणि ऑक्सिजन निर्मिती वाढवणारे वृक्ष असल्याने प्रदूषण नियंत्रणासाठी उपयुक्त असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. त्यामुळे या वृक्षारोपण उपक्रमास ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमास धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी तसेच नोडल अधिकारी स्वरांजली पिंगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, गटविकास अधिकारी प्रदीप पवार यांची उपस्थिती लाभली. अधिकारी वर्गाच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी एकत्रित प्रयत्नातून पर्यावरण संवर्धनाची दिशा निश्चित केली. वृक्षारोपणाचे आयोजन सरपंच सुखदेव भील, उपसरपंच राहुल रंधे, ग्रामपंचायत सदस्य विद्या रंधे, उर्मिला पावरा, नीता पाव पवरा, सोनाली सत्तेसा, चांदारीबाई पावरा, आरती भील, अनिता बडगुजर, मयुरी पवार, शारदा भील, अनिल पावरा, चंद्रसिंग पवार, बबन पाटील, हारसिंग पावरा, भीमसिंग कुवर, निलेश महाजन, सतीश पवार यांच्या सक्रिय सहकार्याने पार पडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत विस्तार अधिकारी संजय पवार, ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र साळुंखे, चंद्रकांत राजपूत, अंबादास सगरे, गणेश भामरे, गजू पाटील, शुभम पाटील, चंद्रकांत बडगुजर, भूषण कुलकर्णी, मुकेश जाधव, उमेश पावरा, बादल पावरा, विजय पावरा, शरद पवार, शुभम बडगुजर तसेच सर्व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. हा उपक्रम बोराडी गावातील पर्यावरणप्रेमी नागरिकांच्या प्रेरणादायी सहभाग दर्शवतो. समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत राबवण्यात आलेला हा वृक्षारोपण कार्यक्रम ग्रामविकासासाठीचे अनुकरणीय आणि हरित भविष्याचा संदेश देणारे पाऊल ठरले आहे.
आज बोराडी गावामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत ग्राम अभियान या माध्यमातनं आपण एक दोन हजार झाडं हे मोहगणीचे लावण्याचे, ज्याच्यामुळे ऑक्सिजन पार्क हा बोराडीसाठी तयार होणार आहे आणि मोहगणीचे झाडं दोन हजार झाडं लावण्याचा संकल्प आम्ही केला होता, तो आज आम्ही पूर्ण करताना आम्ही दिसत आहोत. आपण बघत आहात की आजूबाजूला दोन हजार झाडं लावण्याचा हा प्रकल्प चालू आहे. आज दिवसभरात हा पूर्ण होऊन जाईल. याच्यासाठी गावाने आणि गावातील महिला भगिनींनी आम्हाला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.